कल्याण तालुक्यातील मोहिली गाव हे उल्हास नदीकाठी आहे आज सकाळपासून जोरदार पाऊस सुरू होता त्यामुळं उल्हास नदीची पाण्याची पातळी वाढली पाण्याची पातळी वाढल्यानंतर गावामध्ये एक जे बेट आहे त्या बेटाच्या चारही बाजूने पाण्याचा प्रवास सुरू झाला मोहिली आणि गाळेगाव येथील तीन लोक होते गुराखे होते गायकर पाटील आणि वाघे हे त्या ठिकाणी गुरे चारण्याकरता गेलेले होते आणि अचानकपणे त्या ठिकाणी पाऊस आल्यानंतर त्यांना त्या ठिकाणी ते अडकून पडले तर त्यावेळी के डी एम सीची जी टीम आहे ती पण तिथे तत्काळ फायरची टीम त्या ठिकाणी पोचली यानंतर आम्हाला संतोष शिंगोळे यांच्याकडून आम्हाला हा मेसेज प्राप्त झाला आणि असं कळालं की त्या ठिकाणी आता ते अडकलेले आहेत पाण्याचा प्रवाह स चारही बाजून इतक्या जोरात होता की त्या ठिकाणी रेस्क्यू ऑपरेशन करणं खूप कठीण होतं पण यावेळी गाळेगावमधील गुरुनाथ पवार आणि त्यांचा मुलगा रोहन पवार हे त्या ठिकाणी आले आणि त्यांनी अतिशय धाडसानं त्या ठिकाणी स्वतः बोटीतून गेले बोटीत ते जाऊन त्यांनी त्या ते दोन्ही तिन्ही जे लोकं होते त्यांचे सु सुखरूपपणे त्यांना बसवलं बोटीमध्ये आणि त्यांना पुन्हा तेरावरती ते आणून सोडलेलं आहे त्या दोघांचंही प्रशासनातर्फे आम्ही अत्यंत कौतुक करतो आणि त्यांनी जी कामगिरी केलेली आहे त्यांचा स्वतःचा जीव धोक्यात टाकून त्यांनी कामगिरी केलेली आहे याबद्दल मान्य जिल्हाधिकारी महोदय आदरणीय अशोक सर यांनी सुद्धा त्यांना शुभेच्छा देण्याकरता त्यांचा प्रशांत आभार मानण्याकरता मला सूचना दिलेल्या आहेत आणि त्यानुसार मी त्यासुद्धा भावना त्यांच्यापर्यंत पोहोचवतो त्यांनी जो त्यांच्या कामातून जो आदर्श निर्माण केलेला आहे मला त्यांच्याबद्दल अभिमान वाटतो की सव्वीस जुलै दोन हजार पाच यावेळीसुद्धा अशाच पद्धतीनं मोठी अतिवृष्टी झालेली होती आणि त्यावेळीसुद्धा जवळपास तीस ते चाळीस लोकांचे प्राण त्यांनी इमारतीमधून त्यांना अशाच पद्धतीनं स्वतःच्या बोटीमधून त्यांनी आणलं होतं आणि आजसुद्धा त्याच प्रसंगाची त्यांनी पुनरावृत्ती केलेली आहे त्यांचा आम्ही मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि त्यांच्या कार्यातून इतर लोकं जे आहेत त्यांनीसुद्धा प्रेरणा घ्यावी आणि अशा पद्धतीने ज्यावेळी प्रशासनाला सहकार्य लागेल त्यावेळी सहकार्य करावं अशी मी विनंती करतो येणारा पावसाचा कालावधी आणि अतिवृष्टीचा इशारा लक्षात घेता नागरिकांनी कामाशिवाय बाहेर पडू नये असं देखील मी या ठिकाणी आवाहन करतो धन्यवाद